उमेदवार पाडापाडीची ट्रीक, चौरंगी लढतीत डमी उमेदवारांची गर्दी, हातकणंगले दोन सत्यजित दोन धैर्यशील रिंगणात. निवडणुकीत विजयी होण्यासाठी नेत्यांकडून वेगवेगळ्या खेळी सुरू असतात. काही वेळेस मतविभाजन करून विजय मिळवणे हा पर्याय सुद्धा नेत्यांनी नेते आजमावून पाहत असतात. असाच प्रकार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात करण्यात आलेला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात पाडापाडीच्या राजकारणाला वेग आलेला आहे. ठाकरेंचे उमेदवार सत्यजित पाटील आणि शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या नावाशी साधर्म्य असणारे लोक शोधून त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांना डमी उमेदवाराचा फटका बसला होता. बहुजन महापार्टीने राजू शेट्टी नाव असलेल्या उमेदवाराला निवडणुकीत उतरवलेलं होतं, त्यामुळे राजू शेट्टी यांना फटका बसला होता. डमी राजूने आठ हजार मतं खाल्ली होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाने सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर केली, तर eknathshinde यांच्या शिवसेनेकडून धैर्यशील माने पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत. याशिवाय राजू शेट्टी यांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय, तर वंचित बहुजन आघाडीने KOLHAPUR जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील यांना हातकणंगलेत उमेदवारी दिली आहे. प्रकाश आवाडे यांनी निवडणुकीत माघार घेतल्यानंतर हातकणंगलेमध्ये पंचरंगी लढत चौरंगी लढतीवर आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.